जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माझगाव गावातील धनगर समाजा वतीने अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी करण्यात आली. प्रतिमेचं पूजन माझगावचे उपसरपंच पूजा धनाजी चौगुले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माझगावचे सरपंच पूजा बंडोपंत सुतार, सदस्य ए के चौगुले, विठ्ठल विकास सेवा सोसायटीचे chairman Prakash Patil, vice chairman Ankush Patil, माजी चेअरमन सुरेश राजाराम पाटील, सदस्य बी के कांबळे, कोल्हापूर जिल्हा मल्हार सेना उपाध्यक्ष व दत्त नागरिक पतसंस्था सदस्य, विठ्ठल विकास सेवा सोसायटीचे सदस्य लिंबाजी हजारे, बचत गटाचे सी आर पी जयश्री हजारे व ग्रामसंघाचे अध्यक्ष संगीता चौगुले, सचिव रुपाली गोडसे, माऊली बचत गटाचे अध्यक्ष आनंदी कुंभार, सौ कल्पना चौगुले, बचत गटाचे अध्यक्ष संगीता हजारे, पुतळाबाई गावडे, शांताबाई गावडे, संगीता गावडे, अक्काताई गावडे, राधिका गावडे, सीमा गावडे, मनीषा गावडे, संगीता हजारे, सुनीता हजारे, अनिता हजारे, अश्विनी हजारे, सारिका हजारे, सृष्टी हजारे, श्रुतिका हजारे, सिद्धी हजारे, लिंबाजी हजारे, कृष्णा हजारे, महादेव हजारे, लखन हजारे, धनाजी हजारे, तानाजी हजारे, विकास विकास हजारे, सुरेश हजारे, मारुती हजारे, आनंदा गावडे, तानाजी गावडे, युवराज गावडे, बाळू गावडे, विठ्ठल गावडे तसेच संतोषी माता बचत गट, मोरिया महिला बचत गट, प्रगती महिला बचत गटच्या सर्व महिला व समस्त धनगर समाज उपस्थित होता. माझगाव सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.